नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यात आणि तालुक्यामध्ये दुष्काळ हा जाहीर केला होता आणि त्याचा लाभ देण्यास आता सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, यामध्ये प्रामुख्याने जे काही पीक कर्ज होते त्यांच्याबद्दल शासनाने कर्जमाफीचा निर्णय हा घेतला आहे का आणि तो कशा पद्धतीने पीक कर्ज माफी ही शेतकऱ्यांना लागू होणार आहे, त्यासोबतच जे काही दुष्काळग्रस्त तालुके आणि जिल्हे आहेत येथील शेतकऱ्यांना कोणकोणते लाभ हे शासनाकडनं दिले जाणार आहेत, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ.
सदृश्य परिस्थिती घोषित केलेल्या 40 तालुक्यामध्ये तसेच इतर तालुक्यातील 1021 महसूल मंडळाचे पीक कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती देण्याबाबतचा हा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेला आहे. आता या शासन निर्णयाची प्रस्तावना आपण सर्वप्रथम समजून घेऊया. नैसर्गिक आपत्तीच्या घटनांमुळे बाधित होणाऱ्या आपत्तीग्रस्तांना तातडीने मदत देणे शक्य व्हावे यासाठी अशा प्रस्तावावर निर्णय घेण्याकरिता कायमस्वरूपी मंत्रिमंडळ उपसमिती 13 जून 2018च्या शासन निर्णयानुसार गठीत करण्यात आली. या समितीचं काम असतं की कोणतीही जर महाराष्ट्रामध्ये आपत्ती निर्माण झाली तर त्या आपत्तीचं जे काही मदत असेल किंवा मदतीच्या पॅकेजची जी काही घोषणा असेल ती या समितीमार्फत करण्यात येत असते. तर या समितीचे जे काही निकष असतील, अटी असतील, त्या शर्तींचा अवलंब करून महाराष्ट्रामध्ये 1021 जी काही महसुली परिमंडळ आणि 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी विविध सवलती या जाहीर केलेल्या आहेत, त्या आपण एक एक करून पुढे बघूया. नोव्हेंबर 2023 रोजी महाराष्ट्र शासनाने जो शासन निर्णय काढला होता त्याच्यानुसार जे काही महसुली मंडळ होते, तालुके होते, यांच्यामध्ये जो काही दुष्काळ जाहीर करण्यात आला होता कमी पाऊस पडल्यामुळे, तर याबाबतचा जो काही शासन निर्णय आहे ते 2 ते 3 शासन निर्णय निघाले होते आणि या निर्णयाचा जो काही निर्णय झाला होता शासन निर्णय घेण्याचा मंत्रिमंडळ बैठकीमध्ये तो 9 नोव्हेंबर 2023 रोजी हा निर्णय घेण्यात आला होता आणि त्याचं महसुली मंडळामध्ये जे काही आहे दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. तर ही दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून तेथील सवलती लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. तर सदर दोन्ही शासन निर्णयामध्ये जाहीर केलेल्या सवलती उपाययोजनांमध्ये सर्वप्रथम जे महत्त्वाचं होतं ते म्हणजे सहकारी कर्जाचे पुनर्गठन करणे व शेतीशी निगडीत कर्ज वसुली स्थगिती देणे अशा सहकार विभागाशी संबंधित सवलती उपाययोजनांचा समावेश आहे. तर वरील जो काही महसूल व वन विभागाचा जो काही शासन निर्णय आहे 4 आणि 5 मधील त्याचे दोन्ही शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या शेवटी आपण बघणार आहोत की त्या शासन निर्णयानुसार कोणकोणते अतिरिक्त लाभ हे शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर हे दोन्ही जे काही शासन निर्णय होते महसूल विभागाने आणि वन विभागाने निर्णय घेतल्यानंतर इतर जे काही निगडीत सहकार विभाग होतात त्यांनीही आता जे काही शेती कर्ज आहे त्याच्या वसुली स्थगिती देण्याचे आदेश आता पारित करण्यात आले आहेत आणि कर्जाचं पुनर्गठन सुद्धा करण्यात येणार आहेत. आता हा शासन निर्णय काय आहे तेही आता आपण बघूया. सन 2023च्या खरीप हंगामातील महसूल व वन विभाग मदत व पुनर्वसन यांच्यामार्फत राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करून तसेच या तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील ज्या महसुली मंडळामध्ये जून ते सप्टेंबर 2023 या कालावधीत सरासरी पर्जन्यमानाच्या 75% कमी व एकूण पर्जन्यमानाच्या 750 मिलीमीटरपेक्षा जिथे पाऊस कमी झाला आहे अशा 1021 जे काही महसुली मंडळ होतील तेथे दुष्काळ सदृश्य परिस्थिती घोषित करून दुष्काळी भागात उपाययोजना व सवलती लागू करण्याचे निर्देश हे दिलेले आहेत. तर मित्रांनो, आता हे 1021 महसुली मंडळ कोणते आहेत आणि जे काही 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आले ते तालुके कोणते आहेत याची सविस्तर माहिती देणारी व्हिडिओ आणि माहिती आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे आणि येथे आय बटनमध्ये सुद्धा तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जाईल आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही त्या व्हिडिओच्या लिंक दिलेला आहे, तेथे जाऊन आपण ते लिस्ट आणि व्हिडिओ समजून घेऊ शकतात. तर आपण पुढे बघूया जे काही यापूर्वीचे जे काही परिपत्रक निघाले होते जे आपण ह्या व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत त्यानुसार 1021 महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित करण्यात आली आहे आणि तेथील जे काही आहे शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती व अल्पमुदतीचे जे काही पीक कर्ज होते या माध्यमातून जे काही मुदत कर्ज असतील त्यांचं पुनर्गठन करण्यात येणार आहे आणि त्याची आता मान्यता देण्यात आलेली आहे आणि तसा हा शासन निर्णयही जो आहे तो पब्लिक झालेला आहे. त्या अनुषंगाने व्यापारी बँकांनी सर्व सार्वजनिक आणि खाजगी बँका असतील, प्रादेशिक ग्रामीण बँका व लघु वित्त बँका, महाराष्ट्र राज्यातील राज्य सहकारी बँका व संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँका अशांना ही कारवाई आता करावी लागणार आहे. जे काही पीक कर्ज असतील, मुदत कर्ज असतील किंवा शेतीशी निगडीत शेती अवजारांचे ट्रॅक्टरचं कर्ज असेल किंवा तुम्ही इतर काही अवजारं घेतले असतील, चाळी बांधण्यासाठी जर काही कर्ज काढलं असेल त्याचं आता पुनर्गठन हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, पुनर्गठन म्हणजे काय की एखादं कर्ज आपण ज्यावेळेस फेडू शकत नसलो तर त्याला ग्रामीण भागामध्ये एक शब्द आहे की त्या कर्जाचं नवजुनं करणं, म्हणजे ते कर्ज भरलेलं आहे आपण असं तात्पुरतं दाखवतो आणि त्या कर्जाची मुदत आणखीन पुढे वाढवली जातं, यालाच कर्जाचं पुनर्गठन म्हटलं जातं. असे जे काही कर्ज आहे जे शेतकरी कर्ज भरू शकणार नाही त्यांच्या कर्जाचं पुनर्गठन करण्याचा आदेश हे शासनाकडनं देण्यात आलेला आहे. खरीप हंगामातील पीक कर्जाच्या परतफेडीचा दिनांक हा 31 मार्च 2024 असल्याने वरीलप्रमाणे बाधित तालुक्यातील जे शेतकरी विहित मुदतीत पीक कर्जाची परतफेड करू शकणार नाही अशा शेतकऱ्यांची लेखी संमती घेऊन खरीप हंगामातील 2023च्या जे काही पीक कर्ज असणार आहे कर्जाचे व्याजासह भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 17/10/2018 रोजीच्या जो काही निर्देशानुसार आता कर्जाचं पुनर्गठन हे करण्यात येणार आहे. तसेच खरीप हंगामातील दुष्काळ सदृश परिस्थिती घोषित केल्याचे आदेश 10 नोव्हेंबर 2023 पासून अंमलात येतील व शासनाने हे आदेश रद्द न केल्यास पुढील 6 महिन्यांच्या कालावधीपर्यंत हे लागू राहणार आहे. त्या अनुषंगाने राष्ट्रीयकृत बँका असतील, व्यापारी बँका असतील, सहकारी बँका असतील, सर्वांनी आता शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचं आणि जे काही इतर वाहन कर्ज असतील किंवा शेतीशी निगडीत जे काही कर्ज असतील त्याचं पुनर्गठन आता शासनाने हे करायला लावलं आहे. आणि हा शासन निर्णय आपल्याला आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती आणि ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही तो डाउनलोड करू शकता. तर पुढे बघूया मित्रांनो, खरीप 2000 मधील पीक कर्जाचे पुनर्गठन कारवाई सर्व बँकांनी 30 एप्रिल 2024 पर्यंत पूर्ण करावी. अशा शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी पीक कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. या शासन निर्णयाची जी काही अंमलबजावणी ही कटाक्षाने करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंध आयुक्त जे आहेत त्यांना असे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, आता थोडक्यात असं आहे की हा जो शासन निर्णय निर्गमित केल्यामुळे आता शेतकऱ्यांचा कर्जाचं जे शेती कर्ज असेल किंवा पीक कर्ज असेल त्याचं पुनर्गठन हे करण्यात येणार आहे. फक्त त्या शेतकऱ्यांचं ज्यांच्या तालुक्यामध्ये आणि जे काही महसुली मंडळ आहे तेथे दुष्काळ जाहीर करण्यात आले अशा शेती महामंडळामध्ये आता हा जे काही कर्जाचं पुनर्गठन करण्यात येणार आहे. त्यासोबतच मित्रांनो, आता नेमका जे काही ह्या दुष्काळ जाहीर झालेल्या तालुक्यांना इतर कोणकोणते लाभ देण्यात येणार आहेत तेही आता आपण बघूया. तर मित्रांनो, हा 31 ऑक्टोबर 2023चा जो शासन निर्णय आहे त्यानुसार आपण बघूया. सर्वप्रथम जे आहे ते म्हणजे जमीन महसुलात ही शेतकऱ्यांना सूट देण्यात येणार आहेत. 2 नंबरचा जो लाभ आहे तो म्हणजे कर्जाचं पुनर्गठन करण्यात येणार आहे. त्यासोबतच शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगिती देणार आहेत. मग त्यामध्ये पाईपलाईन करता घेतलेलं कर्ज असतील, ट्रॅक्टर्स किंवा इतर वाहनांकरता शेतीशी निगडीत असतील त्याच्याकरता घेतलेलं कर्ज असो किंवा जे काही अवजारांकरता घेतलेलं कर्ज असो, पाईपलाईन करता जे काही कर्ज घेतलं असेल त्याच्या वसुली स्थगिती देणार आहेत. त्यासोबतच कृषी पंपाच्या चालू वीजबिलामध्ये 33.5% सूट देण्यात येणार आहे. त्यासोबतच शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात माफी देण्यात येईल. सोबतच रोजगार हमी अंतर्गतच्या कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता आणण्यात येणार आहे. आवश्यक ते पिण्याचे पाणी पुरवण्यासाठी ट्रॅक्टरचा टँकरचा वापर केला जाणार आहे आणि टंचाई जाहीर केलेल्या गावामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतीपंपाची वीज जोडणी खंडित न करण्याचे आदेशही हे देण्यात आलेले आहेत. असा लाभ हा ज्या तालुक्यांमध्ये महसुली मंडळामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला आहे त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतला आहे की शेतकऱ्यांना कर्जाचं कशा पद्धतीने पुनर्गठन करण्यात येणार आहे, त्याकरता कोणकोणते कर्ज पात्र असणार आहे, त्यासोबतच दुष्काळ जाहीर झालेल्या जे काही तालुके असतील, परिमंडळे असतील यांना कोणकोणत्या पद्धतीचा लाभ देण्यात येणार या विषयाची सविस्तर माहिती समजून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्या व्हॉट्सॲपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता, ज्याची लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.